Snow Music Studio.
बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत असून त्यांच्या निषेधार्थ सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज ओरोस जिल्हाधिकारी कार्यालय इथं आंदोलन छेडण्यात आलं. माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विभाग प्रमुख सतीश सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत निषेधाचे फलक झळकवत बांगलादेश सरकारविरोधात घोषणा देण्यात आल्या. तसंच हिंदूंच्या सन्मानासाठी केंद्र सरकार आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं यावर कठोर भूमिका घेण्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना देण्यात आलं. यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
देश असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे. तिथल्या अनेक मंदिरांची तोडफोड गेले सहा महिने सुरू आहे आणि या संदर्भात संपूर्ण हिंदू समाजामध्ये संताप आहे आणि आमचा संताप आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. खरं तर संपूर्ण देशातला हिंदू आणि जगातला हिंदू हा बांगलादेशांच्या हिंदूंच्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा सुद्धा आम्ही आज एक प्रयत्न केलेला आहे. खरं तर शेजारच्या देश असलेल्या बांगलादेशमधल्या माजी राष्ट्रपती आपल्या देशामध्ये आहेत आणि त्याचं संरक्षण आपण करतोय, परंतु त्यांच्या तिथल्या हिंदूंचं संरक्षण आपण करू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. आणि सरकारने यामध्ये लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि ज्याप्रमाणे याआधीसुद्धा बांगलादेशमध्ये सरकारने कारवाई करून त्यावेळी बांगलादेश स्वतंत्र केलं होतं, त्याचप्रमाणे जर हिंदूंवर जर अत्याचार होत असेल तर आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. नुसतं हिंदू खतरे म्हणून चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई केंद्र शासनाने करावी अशी आमची मागणी आहे. ती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पाठवलेली आहे.
Bureau news, Sindhudurg.